आज महाशिवरात्रीनिमित्त सकाळी पहाटे 4 वाजेपासून मंदिर हे दर्शनार्थ उघडण्यात आलेलं आहे. पहाटे 5 वाजेपासून अभिषेक ला सुरुवात झालेली आहे. दिवसभरात 7 अभिषेक होणार आहेत. दुपारी 12 वाजता 108 निरंजनींची महाआरती होणार आहे. तसेच संध्याकाळी 6:30 वाजता सुद्धा ही महाआरती होणार आहे. आज दुपारच्या अभिषेकाच्या वेळेला रायपूरहून श्री मुकेशजी पारेख आणि परभणीहून श्री सुधीरजी जोशी हे विशेष अतिथी म्हणून आलेले होते. त्यांनी सुद्धा अभिषेकाचा आनंद घेतलेला आहे. ओंकारेश्वर मंदिराला 54 वर्ष झालेले आहेत आणि यावर्षी मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आलेला आहे. त्यामुळे भाविकांमध्ये अजून एक उत्साह आहे मंदिराची शोभा बघण्यासाठी. शिवभक्तांनी प्रयागराज येथून त्रिवेणी संगमाचं जल हे अभिषेकासाठी आणून दिलेलं आहे आणि त्याचं प्रत्येक अभिषेकामध्ये वापर करण्यात येत आहे. सकाळपासून दुधाच्या प्रसादाचंही वाटप करण्यात येत आहे. मंदिर हे अहोरात्र उघडं राहणार आहे. मंदिरात सकाळपासूनच भाविकांची अलोट गर्दी आहे आणि ही गर्दी संध्याकाळ आणि रात्रीपर्यंत अशीच वाढत राहणार आहे. या महाशिवरात्री प्रसंगी मी सर्व शिवभक्तींना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
महाशिवरात्रि पे जो मेरे को आने का उपलक्ष्य मेरे को बुलाया गया है, तो भगवान के दर्शन पाके मैं पूरा परिवार से बहुत कृतज्ञ हुआ हूँ। और ये जो यहाँ के महाशिवरात्रि ओंकारेश्वर भगवान के जो दर्शन मिले हैं, वो ऐसा महसूस हो रहा है कि जैसे हम लोग केदारनाथ में रुके हुए हैं। और मेरे जीवन पर्यंत ऐसा मैं उनसे दरखास्त करता हूँ कि हर साल मुझे बुलाया जाए। बहुत ही आनंद पूर्वक लग रहा है और ऐसा लग रहा है कि जैसे भगवान खुद साक्षात यहाँ विराजमान हो गए हैं और हम सब भक्तों की मनोकामना पूर्ण हो, मेरी यही सबसे विनती है। और यही सबसे मैं आशा करता हूँ कि पूरे जलगांव में और पूरे भारतवर्ष में सुख शांति बनी रहे और सब आनंद पूर्वक दे यही करते हैं। ओम नमः शिवाय।